बोललो ना यार,
ये भाई आला दोन मिनिटं बोला भाई.
मग तुला बोललो ना मी यायला आलो ना भाई,
बस का तू ना आला तर भाई आम्हाला करणार नाही माहिती का?
तू वरती येणार ना. झाला की शूट?
काय भैया आपल्या प्रशांत भाईला बघा, प्रशांत भाईचा आता गणपतीचं पण आहे येणार आहे आणि आपल्याला सोबत पण आलेला आहे भाई, भाईला सपोर्ट करायला आहे.
मग हा
हा
का हो, ही पाचम बाई सूट तुझा आ
तुझा हो बोला, असा लीडवाले माणसं कॅमेरा बघल्या वाकून वाकून कसा व्हायचा. ती लोक आली भीक मागायला.
दर्शनी गो हेमा वर्मा
नवरी पोकुळे,
बसली हेमा नवरी.
तुझं नाव काय? ऋतुजा नवरी. हॅलो गाईस, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे तर आपल्या स्वप्नील म्हात्रेचा शूट आहे, सॉन्गचा, गणपतीचा सॉन्ग आहे. तर गाईस मी चाललो आहे तिथे, तुम्ही असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला गाईस बाय. गाईस तर आपण पोहोचलो शूटच्या लोकेशन, बघू गँग कुठे आपली वरती आहे. बघा कसं नसतो लादूस. हाय स्वप्नील म्हात्रे, काय आहे? नाच जरा, नाचत पण ना तू, नाचशील कवा? हा नाचत का ना? मग घरी होतो, झोपलेलो. बोललो ना यार, मग तुला बोललो ना मी यायला आलो ना भाई,
ये भाई आला दोन मिनिटं बोला भाई. बस का तू ना आला तर भाई आम्हाला करणार नाही माहिती का?
तू वरती येणार ना. झाला की शूट?
काय भैया आपल्या प्रशांत भाईला बघा, प्रशांत भाईचा आता गणपतीचं पण आहे येणार आहे आणि आपल्याला सोबत पण आलेला आहे भाई, भाईला सपोर्ट करायला आहे.
मग हा
हा
नाच ना तू, मेकअप चालू आहे.
अरे मेकअप करून करून दमवलं आई बघ, अर्धा तास झाला आधीच मेकअप केले बघ.
मग काय बघूया. होय, किती मेकअप करता, किती मेकअप करता?
अरे मेकअप करून दमवला, बोलता आम्ही पहिलेशीच गोरे आहे.
ना मी नाही मेकअप करत तुझी.
कोण पण ना दाखवत ते कोण आहे,
कोण आहे ही? वळखत ना तोंड काला दाखवील ती- तिला वळखत ना तू.
कोण आहे?
कोण आहे वासरी? दे तू.
काय भाई काय बोलतो कुठे
अरे भाई काय यार, भावाची अपेक्षा होती, भाऊ लय लेट आला. काय यार, तुझी वाट बघता.
पार्टनर कुठे आपला बंटी?
बंटी जरा आराम करतो, बंटी जरा चालू आहे प्रोग्राम
बंटी वाजवतो इथंच आले के तो का आला ते?
ना आला.
हा हा नाचला की ना मग तू
नाचलो. अरे भाई प्रॅक्टिस नाही, डायरेक्ट नाचवला.
डायरेक्ट वन डायरेक्ट वन टेक मध्ये.
लय आली. पब्लिकला वाटतं पब्लिकला वाटतं पाच मिनिटाचा सॉन्ग यांना किती, पण पाच पाच तास.
हा ना, लई मेहनत लागत. काय डिस्कस चालले? चेतन शिकवतो वाटतं ढोलकी कशी वाजवायची. हा जमत रा, जमतो आता. आमच्या इथं हे वाजवाला. मग काय करते किशनशी?
खजाना.
कुठे दाखव खजाना. खजाना कोण? जिंदाच आहे मी.
ही कोण आहे सांग पहिले.
कोण आहे? अरे घरात ना वलका ही तर सुकापूरची पोर आहे.
कोण आहे? अरे बाबा तू एवढा मोठा रील स्टार आहे.
हा घरात ना माहिती म्हणा.
प्रशांत भाई, तू एवढा मोठा रील स्टार आहे, तुला सगळ्या पोरी ओळखतात.
कुठं कोण ना वळखत म्हणा.
ही पण ओळखते तुला.
पोरा तुला समजून नाही.
गाईस त्याची आता
मग तिथली आहे का? हा ए करंजाडा, करंजाडा. हा जलप्याशी होईनच आपण गेलतो ना तेव्हा त्यांच्या पत्रिक द्यायला गेलतो.
रात्री झोपलेलास ना तू?
मला माहीतच ना तर कोण आहे, मला माहीतच ना कोण आहे, पण आता ओळखला.
झोपायची आलाय म्हणून.
हय ओळखला ओळखला आता. गाईचा ते एवढं मेकअप केले या पोरीने, कसं समजत कोण आहे, पण ओळखला आता जाऊ दे. ही बघा टाइमपास चालू आहे, टाइमपास इथं रिस्कच चालले. नाचा तुम्ही कवा नाचताल, नुसतं चुकता. हा
म्हणजे असं एकदम नॉर्मल गोष्ट आहे, पण पूर्ण दिवस जाणार.
मग काय लास्ट टाइम लागेल. कसं वाटतं तुला मग नाचून?
हा होईल, बरोबर आहे.
का हो बाई, पाचम बाई सूट तुझा. आ
तुझा हो बोला असा लीडवाले माणसं कॅमेरा बघल्या वाकून वाकून कसा व्हायचा.
आ ए बाई
डान्स शिकत करताना हे बघा कशा नाचता. काय खातं कौशे. चला चला
भूक लागले, उपास आहे, काय करू?
मग काय तिकडे शूट चालू आहे ना काही. सीजा बघा काय चालले.
माझा झाला आपल्या पण मी नथ पण काढून ठेवलंय बघ.
कौला खाऊन खाऊन अक्का अर्धा आला नाच बघली.
लद.
मजा आहे तुझीच, तुझीच मजा आहे.
हम्म? चालत त्यांनी पण
काय कुठं झाला नुसत्या भाकरी खाशील.
भाकरी खावाला. दुपारचा जेवण पाचला चाललाय, रात्रीचं जेवण बाराला जेवू.
पाच वाजलं करेक्ट. हो गाईस पाच वाजलं. मग तुझ्या नाही उद्या आहे.
इथं राहील तुझ्या लाईट आहेत ना,
का दिसला ना भूक लागली.
बाहेरचा घ्या पटकन, बाहेरचा पटकन घ्या.
काय बरं आहेत ना?
भाऊ माझा आणि जेवायला.
जेवायला चला. हो नाश्ता बघ ना कसल्या. आता नाश्ता नाश्ता टायमिंगला डान्स असल्या नका टाइमपास करू. जेवाच्या टायमिंगला डान्स करता काय बोलाचा. ढोलकीवाला मामा बघा यो, ढोलकीवाला मामा काय चाललंय तुमचा? काहीच तर आम्ही चाललो जेवायला. मला भूक नाही लागली पण तरी जेवून घेतो. हे पाय मला भूक लागली फुल.
भूक लागले काय? वेफर खायला लागले मला.
भूक लागले का?
मी पण चालू करते काय.
काय चालू करताय
तर जेवणाचा टाइम झालेला आहे आणि मला दिलेलं आहे खायला.
बघा इथलाच सर्व प्रीतम कौशिक. काय चाललंय यांचं? चलो चलो भाई, काय भूक लागली की ना तुला?
पाऊस जेवायचा का? लागले ना लय भाई,
पोटबीट आहे की ना तुला काही?
लय भूक लागले. मस्त दाबून जेवू आता चिल्ली चला.
मग दाबून दाबून म्हणजे राग कारशी लागता शूटचा. हा जाऊ जेवढा नाचवले तेवढा उसूल खालेला.
शूटचा राग काय कारण माहिती आहे? कारण मला सोंगच नव्हतं माहीत, मी डायरेक्ट शूटला आले. सोंगचा लिरिक्स नव्हती बघली, काय नव्हतं बघलं म्हणून पाठवले बघली कोणी.
हा घे हा घे पाठवला नव्हता तुला गाणी? बघ आई त्याला गाणी पाठवून पण भाईने ऐकला ना. जाऊ दे चल आलशी म्हणा हा ना.
आलसी बना अंगण.
रील चालू आहे यांच्या. तर जेवून झाला सगळ्यांचा, तर टेक लागल बघू शकता.
आता टेक लागलेला आहे.
हिचा उपास होता, आई जेवलीत ना. बघा प्लॅनिंग चालू आहे. काय किशन पोरींचा मोबाईल की तुझे किशन कसा?
पोरींचं नाही, ताईचं आहे.
ती लोक आली भीक मागायला.
दर्शनी गो ए मावर
नवरी पोकुळे.
हे मानवरे.
तुझं नाव काय? ऋतुजा नवरी. वाटला लय डेंजर नाचता.
नाचायला आपल्याला कोण ऐकणार आहे का?
विषय आहे काहीच. तर आमचा फायनली शूट कंप्लीट झालेला आहे.
तर गाणी लवकरच येणार आहे, जाऊन नक्की बघा. खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी.
चॅनलचं नाव सांग.
चॅनल सिंगर विजय मुकादम या युट्यूब चॅनलवर येणार आहे.
चला गाईस, लय मेहनत केली सगळे. गाणी नक्की बघा, खूप सारा शेअर करा. भेटू पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.